अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत, खमंग आणि तितकीच कुरकुरीत कोथिंबीरीची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही वडी बनवण्यासाठी अजिबात तांदळाचं पीठ किंवा सोड्याचा सुद्धा वापर न करता हलकी, पोकळ आणि खुसखुशीत वडी होण्यासाठी काय करायचं आणि दिवसभर ती तशीच्या तशी कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचे याच्या भरपूर टिप्स मी तुम्हाला दिल्या आहेत. सर्वात आधी स्वच्छ धुवून निथळवून घेतलेली कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. चिरून घेतलेल्या कोथिंबीरीमध्ये हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि हिंग घालायचं. सोबतच सफेद तीळ सुद्धा घालायचे आणि हलक्या हाताने चोळून हे कोथिंबीरीला लावून घ्यायचं. थोडा वेळ ही कोथिंबीर अशीच बाजूला ठेवायची. तोपर्यंत कढईमध्ये पोहे घालायचे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. हलकेसे गार पोहे झाले की मिक्सरला याची पावडर करायची. आता मिक्सरमध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण घालायचं, सोबतच जिरेसुद्धा घालायचं आणि याची भरड करून घ्यायची. तयार केलेली भरड चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये घालायची. सोबतच पोह्याची पावडर आणि बेसन घालायचं आणि हलक्या हाताने चांगलं कोथिंबीरीच्या ओलाव्यामध्ये चोळून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा या पिठाला चोळून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता एखाद्या जाळीदार प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावर हा गोळा थापून घ्यायचा. वरून थोडेसे पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर एखादं मोदक पात्र किंवा स्टीमर घ्यायचं. पाणी छान उकळवून घेतलं की यामध्ये ही प्लेट ठेवायची आणि पंधरा मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. अशा पद्धतीने वाफवून घेतलेल्या वड्या तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा वाटेल तेव्हा कोथिंबीरीच्या वड्या तळून खाऊ शकता. कढईमध्ये चांगलं तेल गरम झालं की मध्यम आचेवर या वड्या छान कुरकुरीत आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती आणि साहित्य अचूक प्रमाणात पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटा त्रिकोणी बटन असेल, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर कृती तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.